नाकापेक्षा मोती जड या म्हणीची प्रचिती सध्या ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण निष्कासनाच्या कारवाईत येते. शीळमधील खान कंपाऊंड इथे उच्च न्यायालयाच्या आदेशानं पालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागानं केलेल्या अठरा इमारतींच्या कारवाईत आत्तापर्यंत तब्बल चार कोटी इतका खर्च आलाय. म्हणजे अनधिकृत इमारत असताना जितका खर्च आला त्यापेक्षाही तोडकाम महाग पडतंय. दरम्यान या खर्चाचा बोजा सध्या पालिकेच्या डोक्यावर असला तरी तो जमीन मालक विकासकांकडून वसूल करण्यात येणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील शीळ भागातील खान कंपाऊंड इथे उभारलेल्या साडेपाच एकर जमिनीवरील सतरा इमारती तोडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले होते. त्यानुसार एकोणीस जूनपासून अतिक्रमण विभागामार्फत ही कारवाई सुरू झाली आहे. ही कारवाई करत असताना या ठिकाणी आणखीन चार अधिकच्या इमारती आढळल्या आहेत. त्या इमारतींवर देखील कारवाई करण्यात येते. या कारवाईसाठी Poclain, J C B, gas cutter, tractor, breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात येतोय. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई केली जाते. परंतु या इमारतींच्या पाडकामासाठी पालिकेचं मनुष्यबळ, साहित्य, यंत्रणा इत्यादींसह वेळही वाया गेला असल्यानं आता याचा खर्च पालिका वसूल करणार आहे. त्यानुसार झालेल्या खर्चाचा अंदाज बांधला जात असून आतापर्यंत साडेचार कोटीच्या आसपास खर्च झाला असल्याची माहिती समोर आली आहे. हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन कारवाई करण्यात पालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, बैठी बांधकामं, वाढीव शेड बांधकाम, आरसीसी इमारतींचे बांधकाम, बंगले, नाल्यालगतचं बांधकाम, आरक्षित भूखंडावरील गोडाऊनचं बांधकाम, टर्फ या प्रकारच्या बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार आहे. हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन त्यावरही कारवाई सुरू आहे. तसंच खाडी किनारा, अनधिकृत भरणी यावरही कारवाई करण्यात येत असल्याची माहिती अतिक्रमण विभागानं दिली.